अहो, हा सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याची परिस्थिती नाही. तुम्ही पाच पाच हजार रुपये दंड मारता.
हो.
पाच पाच हजार रुपये दंड मारता तुम्ही.
दंड आम्ही ठरवत नाही, हे शासनाचा दंड आहे.
अहो, इथं डंपर चालले, करा ना कारवाई. वाळूच्या गाड्या तुम्हाला घेऊन जाऊ का?
चला की.
किती वाळूच्या गाड्यावर या येतो चौकात उभा राहा. किती वाळूच्या गाड्या जाऊन राहिल्या?
गाडी
साहेब, त्यांनी
अहो, या माणसाच्या पायात चप्पल नाहीये.
चप्पल नाही माहित आहे, तुम्ही पाच हजार रुपये
तो माणूस रडू राहिला रस्त्यावर. जेवण नाश्ता नाही, अन्न नाही, तुम्ही पाच पाच हजार रुपये दंड करता.
कपडे सुद्धा नाही
काय चूक झाली त्याची? तुम्ही लावले का पाठीमागे सीट बेल्ट?
काय घालायचंय?
सीट बेल्ट लावले का तुम्ही? तुम्ही आहे का नियमात?
नाही, माझ्या पोराला खायला काय घालायचंय मी?
घ्या शूटिंग घ्या.
अ,
तुम्ही सीट बेल्ट लावला का? तुम्ही नियम सांगतात ना. तुमचा ड्रेस आहे का पूर्ण?
युनिफॉर्म आहे तुमचा.
हा, तुम्हाला व्हाईट शर्ट दिलं का अशा पद्धतीने? त्यांचं युनिफॉर्म आहे. तुमचा आहे का सीट बेल्ट? मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला सीट बेल्ट दिला का नाही?
साईडला थांबलेली होती.
अहो, बंद असू, मी तुम्हाला बघितलं ना, तुम्ही बघितलं, तुम्ही सीट बेल्ट घालेला नाहीये.
मी आज दोन हजार रुपये.
हे इथे पुढे घे, हे पुढे या असं.
मी म्हणतो सगळे
अहो, हा सर्वसामान्य माणूस आहे, याच्या पायामध्ये चप्पल नाही, तुम्ही पाच पाच हजार रुपये दंड करता. अहो, डंपरवर करा, वाळूच्या गाड्यांवर कारवाई करा ना तुम्ही.
चोरीच्या गाड्या चालू आहे साहेब.
चोरीच्या गाड्या चालू करा. आम्ही तुम्हाला कायदेशीर कारवाई करण्यामध्ये आम्ही आडवं येत नाही, तुम्ही करा बिंदास.
गाडी तुम्ही घेऊन जा. गाडी घेऊन जा. गाडी घेऊन जा.
तुम्ही सर्व सगळ्यांना सर्वसामान्य
गाडी घेणार, मी सोनं चोऱ्या चालू करणार आहे.
यांनी चोरी करायची का?
मी चोरी करणार आहे आता इथून पुढं.
घेतली तेव्हापासून त्यांनी ऑनलाईन आहे की का-
अहो साहेब, तुम्ही माणूस बघा ना, तुम्ही काही दयामाया माणूस की शिल्लक आहे का नाही?
नाही आहे माझी मा- नाही आहे परिस्थिती.
म्हणजे तुमच्या गावी तर डंपर चालतात मोठे मोठे.
नाही, मी तुम्हाला
किती डंपर तुम्हाला सांगू मी?
हे बा डंपर.
हा, आता ही गाडी चालली, याच्यावर काहीच नाही दबा.
त्या नंबर
काय नंबर सुद्धा टाकेल
नंबर दिला.
आता आम्ही चेक जेव्हा करू तेव्हाच कळेल ना.
नाही, पण ही चूक आहे. तुम्ही सर्वसामान्यांना वेठीस धरू नका. तुम्हाला हात जोडून विनंती.
नंबर
तुम्हाला कारवाई करण्यापासून आम्ही अजिबात थांबवत नाही, पण तुम्ही अशी गरीब लोकांना नका त्रास
दोन हजार घ्या साहेब त्यांनी.
डंपर चालू आहे
तुम्ही म्हणताय.
तुम्ही सर्वसामान्य गरीब लोकांना त्रास नका देऊ.
मी सुजय दादाकडे जाणार याच्याबद्दल, मी जाणार आहे.
नाही, तुम्ही सर्वसामान्यांना का त्रास देता?
मी सुजय दादाकडे जाणार.
बोलू नका.
बरं का?
आमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, तुम्ही कारवाई करा. तुम्हाला कोणी थांबवलं का? तुम्ही सर्वसामान्य लोकांना त्रास देऊ नका ना.
डंपरवर एकच नंबर आहे.
ज्याची परिस्थिती नाही. हिने चोऱ्या करायच्या का? दारू गांजा विकायचा का? काय करायचं हिने?
करू आता आम्ही तुमच्याशी बोलू का डंपर करू जाऊ का?
अहो, नाही नाही, तुम्ही पकडा, पण तु- माझं काय म्हणणं आहे, लय वाळूच्या गाड्या चालली, तुम्ही करा कारवाई.
करतो ना कारवाई.
बरोबर.
अहो, राज रोज कोण आहे राव?
अहो, त्याच्यावरच करतो पण याचे सगळीच पेपर आणि गाडी.
सगळे गाडी ऑनलाईनच नाही.
विनंती आहे की तुम्ही फक्त सर्वसामान्य त्रास देऊ नये.
टू व्हीलर वाले
या माणसाची नाही हो परिस्थिती.
टू व्हीलर वाल्याचा जीव गेला.
मी तिथं
याची परिस्थिती नाही हो.
तर त्याला काय भेटेल टू व्हीलर वाल्याला?
मला सांगा, मंगळवारचा हप्त्यातला एकच बाजार आहे.
एकाच बाजार करतो.
इन मिन त्याला पा- पाच हजार रुपये तरी भाडं भेटेल का?
तुम्हाला हे
तुम्ही पण एक सर्वसामान्य कुटुंबातील एक माणूस म्हणून तुम्ही विचार करा.
तुमच्याकडे फोर व्हीलर आहे आहे फोर व्हीलर टू व्हीलर आहे.
मा आहे ना माझ्याकडे. सगळं आहे माझ्याकडे.
तुमच्याकडे लायसन आहे?
आहे.
इन्शुरन्स आहे गाडीचा?
सगळ्या गोष्टी आहेत.
पीयूसी आहे?
अहो, सगळ्या गोष्टी आहेत. त्याची परिस्थिती नाही ना हो.
मग ह्या या दादांकडे आहे का तसं?
माझी परिस्थिती नाही आहे.
अहो, मी काय म्हणतो, आज चोरीचे डंपर चालू साहेब,
जर काय करा टू व्हीलर येऊन तुम्हाला धडकला,
हो, ऐका ना.
कारवाई करा ना तुम्ही.
माझी परिस्थिती नाही, मी तुम्हाला हेच बोललो.
हो दादा, लोणी जेवढ्या लोणीच्या बाजारात जेवढ्या गाड्या आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या गाड्या आहेत.
बरोबर आहे, गरीब लोक
मंगळवार आणि बुधवार.
हा.
आणि आमची मार्केट कमिटीला पण आम्ही सांगितलं, तुम्ही मंगळवार आणि बुधवार काय करताय, इथे येता.
हा.
आणि चौकात थांबता आणि शेतकऱ्यांच्या गाड्या आठ दिवसातून एकदाच बाहेर येतात. त्यांना लय तर लय एक लोकल मागे तीनशे रुपये उरात आणि तुम्ही वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये फाईन टाकून देता त्यांचे.
शंभर टक्के बरोबर.
कसं करायचं मला
दंड
तो
सांगा.
किती एवढा
अहो, ते उपजीविकेसाठी करतात, स्वतःचा उदरनिर्वाह करतात, ते काय कमून कुठे बिल्डिंग बांधत नाही हो.
जगन का मरण? हा, जगन का मरण तो? हा.
पेपर ओके ठेवा, आमचं काय म्हणणं नाही.
आपण डंपर धरा ना.
अहो, तुम्ही कायदा स- मग मी काय म्हणतो, पेपर ठीक आहे, तुम्ही आज पाच हजार केला ना, पंचवीस हजार करा दंड.
ते डंपरवाल्याचे पेपर कोण होते?
हा,
हे जे डंपर चालला ना, चांगले चांगले लोक त्यांच्यावर कारवाई करा फक्त.
त्यांचे पेपर.
तुमच्यावरती पण कारवाई करू.
अहो, त्यांचं कार्ड राहत, त्यांच्या कसं काय कारवाई कर?
तुम्ही फक्त वर्दीचा उपयोग आहे ना चांगल्या कामासाठी करा. करा तुम्ही डंपरवर कारवाई, वाळू बंद करा.
हो,
तुम्हाला घेऊन जाऊ खास पॉईंटला,
ऐका ना हो दादा,
मी काय म्हणतो, पेपर
तुम्हाला आज वाळूच्या गाड्यांवर घेऊन जाऊ की या सगळ्या नदी काठी तुमच्या तुमच्या हद्दीमध्ये.
चला घ्या. हा
ठीक आहे, तुमचा नंबर द्या, नंबर घ्या साहेबांचा,
ऐका ना.
घ्या.
अहो, त्यांचं कार्ड राहत. कोणतं गाडी ओव्हरलोड
घ्या.
त्यांचा नंबर घ्या, यांना
बिना ओव्हरलोडची चालते?
Nine six हा nine six हा eight nine eight nine five eight one five eight one two eight one.
संध्याकाळी बोला. चला, तुम्हाला लोकेशनला घेऊन जा, तुम्ही कारवाई करा त्या गाड्यांवर. चला, तुम्हाला आज लोकेशन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कारवाई करा, प्रामाणिकपणे कारवाई करा, बस. ठीक, एवढी
हे
पण माझं
विनंती.
डंपर माल
एकच म्हणणं आहे
फक्त गरीब लोकांना
आहे, हे डंपर
बघा, हे काय दादा, तुम्ही म्हणताय ना, ऐका, ठीक आहे, चालेल चालेल, काय हरकत नाही.
त्रास देऊ नका, नाही तर आम्ही पालकमंत्र्यांकडे जातो, समस्या सांगतो.
पण तुम्हाला काय वाटतं, गाडीत काय पत्र क्लिअर पाहिजे का नको?
हे बघा, याच्या जागी जर दुसरा माणूस असता आलं नसतो तुमच्याकडे, तुमच्यापर्यंत आलं नसतो.
परिस्थिती पाहिजे त्याची. हा हा हा
आम्ही आलो.
सर्वसामान्य लोकांना त्रास देऊ नका, फक्त एवढीच विनंती, बाकी काहीच म्हणणं नाही आमचं.
बरोबर. नाही म्हणजे माझं मा- तुम्ही बघा, तुम्ही म्हणताय ना,
नाही, आमचं बा ओ ऐका ना, कागदपत्र क्लिअर, कागदपत्र.
प्रशासन आहे ना, प्रशासन जे ब- जे आहेत ना लोक ज्यांचं चालतं, जे हप्ते देतात किंवा लक्ष्मीचं दर्शन, त्यांच्यावर कारवाई करत नाही. या सर्वसामान्य लोकांवर कारवाई करतो. आणि हा पोटा पाण्याचा प्रश्न सोडवतोय, हा काय कुठे पैसे कमवून नेत नाही.
हा, उतरू पाचच मिनिटं थांबतो.
यांनी जर दोन पैसे नाही कमवले तर याचे पोरं घरी उपाशी राहतील, बायका पोरं उपाशी राहतील साहेब.
माझं एक पेपर ओके पाहिजे बस, आमचं एकच म्हणणं आहे.
पेपर ओके करायला पैसा
अहो काय नाही परिस्थिती त्याची, कसं करणार तो? मग माझं म्हणणं आहे ना की ते डंपर काहीच नाही त्यांच्याकडे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा.
पैसे राहिले पाहिजे ना काहीतरी.
आज तुम्हाला नेतो मी. इथं वाळू चालू आहे, इथं मुरुम चालू आहे, त्यांचं काय ओके मला सांगा बरं.
हा, ओके नसेल आम्ही कारवाई करणार म्हणजे करणार. ज्याचे कागदपत्र क्लिअर नाही त्याच्यावर कारवाई होणारच.
पण ठीक आहे, चल तुम्हाला आज लोक.